शाळेतील निरोप समारंभ संपवून बारावीचा विद्यार्थी आपल्या प्रेयसीबरोबर चार चाकी गाडीतून राईडसाठी निघाला. या राईडच्या नादात स्पीड इतका वाढला की या भरधाव गाडीनं रस्त्यावर चालणाऱ्या सहा जणांना उडवलं. यामध्ये दुर्दैवानं एका सहा वर्षांच्या मुलाचा मृत्यू झालाय. हिट अँड रनच्या या घटनेचा थरकाप उडवणारं सीसीटीव्ही फुटेज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतंय. मात्र ही घटना नेमकी घडली कुठे याबद्दल सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. हिट अँड रनची ही घटना बारा फेब्रुवारीला लखनौमधील कानपूर रोड बंथरा येथे घडल्याची माहिती आहे. बारावीत शिकणाऱ्या एका मुलानं भरधाव कार चालवत सहा जणांना उडवलं. यात एका लहान मुलाचा मृत्यू झालाय. समोर आलेल्या माहितीनुसार हा मुलगा आपल्या प्रेयसीबरोबर जॉय राईडसाठी निघाला होता. या अपघाताचा एक सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये या अपघाताची भीषणता स्पष्ट दिसून येते. या अपघातानंतर कार चालक विद्यार्थ्यानं घटनास्थळावरून पळ काढला. प्रत्यक्षदर्शीनं एका वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं की भरधाव वेगात असल्यामुळे गाडीचं टायर फुटलं, त्यानंतरही कार वेगात पुढे गेली आणि एक दुचाकी, ऑटोरिक्षा, ट्रॅक्टर आणि दोन चार चाकींना धडक बसली. याशिवाय रस्त्यावरून चालणाऱ्या काही लोकांनाही गाडीनं उडवलं. पुढे शंभर मीटर अंतरावर जाऊन भरधाव कार थांबली. गाडीचा चालक असलेल्या विद्यार्थ्यानं तिथून पळ काढला, तर त्याच्याबरोबर असलेल्या मुलीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. दरम्यान या अपघाताची माहिती मिळताच पोलीस तत्काळ या घटनास्थळी पोहोचले. अपघातात जखमी झालेल्या लोकांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र यामध्ये सहा वर्षाच्या मुलाची प्रकृती गंभीर असल्यानं त्याला मोठ्या रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र तिथे पोहोचताच मुलाला मृत घोषित करण्यात आलं.
कल देर शाम थाना बंथरा पुलिस को सूचना मिली कि एक स्विफ्ट डिजायर द्वारा अनियंत्रित होकर एक्सीडेंट कर दिया गया है, जिसके बाद तत्काल ही पुलिस मौके पर पहुंची। इसमें एक बच्चे की दुखद मृत्यु हो गई एवं चार लोग घायल हो गए। सभी घायलों का उपचार चल रहा है एवं वर्तमान में ठीक हैं। इसमें त्वरित कार्रवाई करते हुए पुलिस ने अभियोग पंजीकृत कर जो गाड़ी है और जो गाड़ी चालक है गौरव सिंह, जो कि इक्कीस वर्षीय युवक बताया जा रहा है, उसको हिरासत में ले लिया है। अग्रिम वैधानिक कार्रवाई की जा रही है।
या प्रकरणी पोलिसांनी कारचा शोध घेऊन आरोपी विद्यार्थ्याला अटक केली आणि कारही जप्त केली आहे. या प्रकरणी आता पुढील कारवाई सुरू आहे.